जय श्रीराम, जय जय श्रीराम. परमपूज्य श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरणी नतमस्तक. आदरणीय वेदमूर्ती अमोल शास्त्री जोशी गुरुजी यांना सादर प्रणाम करतो, यांना सादर प्रणाम करतो. नमस्कार सर्व ब्रह्मवृंदांना. माझं नाव पार्थ गोविंद देशपांडे, मी राहणार तळेगाव दाभाडे. तसं तर आत्ताच आपल्या मॉनिटर गुरुजींनी सांगितलं की माझी इकडे यायची इच्छा नव्हती, तर माझ्या वडिलांना हा या शिबिराची कल्पना, शिबिराचा मेसेज व्हॉट्सअपवरनं भेटला होता त्यांच्या एका ब्राह्मण ग्रुपमधनं. तर तेव्हा त्यांनी मला म्हटलं होतं की इथे तू जा. म्हणजे त्यांनी मला सांगितलं सुद्धा नव्हतं की काय आहे, काय शिकवणार आहेत तिथे. त्यांनी फक्त सांगितलं होतं 10 दिवस तुला नाशिकला जायचंय. मला वाटलं तर मला आता सुट्ट्या लागल्या होत्या, जावं नाही जावं, पण बाबा म्हणतायत म्हणून मी आलो इकडे. तर पण इकडे आल्यानंतरचा अनुभव एकदम खूप जास्त सुंदर होता, खूप अतिशय सुंदर होता. थोडी पार्श्वभूमी सांगायची झाली तर मी शाळेमध्ये हॉस्टेलमध्ये होतो, त्यामुळे जे मुंजीनंतर बऱ्याच जणांप्रमाणे मी सुद्धा एक महिना 2 महिने आपली संध्या केली, त्याच्यानंतर ते सुटलं, त्याच्यानंतर हॉस्टेलमध्ये गेल्यानंतर झालंच नाही ते. पण माझी स्वतःची आणि माझ्या आई वडिलांची खूप इच्छा होती की जे आपण ब्राह्मण म्हणून जन्माला आलोय तर ते आपले जे कामं आहेत, ब्राह्मणांचे कामं आहेत, ब्राह्मणांचे जे संस्कार आहेत ते मी शिकावे ही त्यांची इच्छा होती, म्हणून त्यांनी ते पाठवलं. तर शिबिराच्या सुरुवातीलाच मी आल्यापासून गुरुजींना प्रश्न विचारून एकदम हैराण केलं होतं. गुरुजी हे काय असतं, ते काय असतं, याचा अर्थ काय, त्याचा अर्थ काय. एकदम बेसिक म्हणायची तर माझी सुरुवात इथून होती की संध्या का करावी, करावी तर खरं, पण का करावी, इथून सुरुवात होती माझी. आणि आता थोडं नवीन जनरेशनच्या असल्यामुळे मी माझ्या जनरेशनच्या मुलांबद्दल सांगतोय की आमचं असं असतं की ठीक आहे, तुम्ही सांगता एखादी गोष्ट करायची आहे, पण ती का करायची आहे, त्या गोष्टीमागचं कारण कळाल्याशिवाय कुणीही करायला तयार होणार नाही. ते कुणाकडे विचारायला जाऊ तर जर आपण ते कारण त्याचं उत्तर विचारायला जाऊ कुणाकडे तर त्याशी समाधानकारक उत्तर भेटत नाही. तर ती समाधानकारक उत्तर मला या शिबिरातनं भेटले असं मी नक्कीच सांगू शकतो. अगदी बेसिक बेसिक म्हणजे संध्या का करावी जसं मी सांगितलं, गंध कोणता लावावा, का लावावा, ते गुरुजी एकदा चारी आश्रमांबद्दल सांगत होते, तर माझा प्रश्न हा पण होता की गृहस्थाश्रम कधीपर्यंत असतं, गृहस्थाश्रम म्हणजे काय असतं, हे सर्व माझे असे एकदम लहान मुलासारखे प्रश्न होते. गुरुजींनी पहिल्याच दिवशी सांगितलं होतं की ही आपला सनातन हिंदू धर्म समजून घेण्याची बालवाडी आहे. ती बाकीच्यांसाठी माहित नाही, पण खरंच माझ्यासाठी नक्कीच ही बालवाडी होती. आणि ही 10 दिवसांची बालवाडी आता पूर्ण झाली, त्याचा खूप आनंद होतोय मला. मी इथून इथे पहिल्या दिवशी आलो होतो तेव्हा मला काही खूप कमी ज्ञान होतं आणि आता 10 दिवसानंतर मी माझे सर्व डाऊट्स क्लिअर करून इथून चाललोय, याचा खूप जास्त आनंद आहे. त्यासाठी गुरुजींना खूप खूप धन्यवाद. आणि ह्या आपल्या शिबिराचा व्यक्तिमत्व विकासामध्ये कसा फायदा होऊ शकतो, याचा खूप मोठा फायदा होऊ शकतो हे नक्कीच सांगू शकतो मी. त्याचं कारण हे की ह्या शिबिरामध्ये नुकतेच उपनयन संस्कार झालेले 8-10 वर्षाच्या मुलांपासून तर ते रिटायर झालेले आपले वडीलधारी ब्रह्मवृंद सुद्धा आहेत. आणि त्या सर्वांसोबत 10 दिवस राहणे, सकाळी 4 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत सर्व कामे सर्व एज ग्रुपच्या लोकांसोबत करणं, त्यांच्यासोबत संवाद साधणं, त्यांच्यासोबत मिळून मिसळून राहणं, हे या शिबिरामध्ये शिकलो आम्ही. पहिल्याच दिवशी गुरुजींनी आम्हाला संकल्प दिला होता, माझं शिबिर माझं दायित्व. या एका संकल्पामुळे, ह्या गुरुकुल पद्धतीच्या संकल्पामुळे आम्हा सर्व खास करून तरुण पिढीवर नक्कीच खूप प्रभाव पडला आहे त्याचा. त्यासोबतच आपले ब्रह्मगुरु जे इथे जमलेले शिबिरार्थी आहेत ते विविध क्षेत्रातले एकदम एक्सपर्ट असे शिबिरार्थी आहेत. त्यांच्याकडनं आपलं हे झाल्यानंतर मंत्रोपचार झाल्यानंतर, जेवण झाल्यानंतर त्यांच्याशी बोलणं व्हायचं, त्याच्यातून खूप ज्ञानार्जन झालं. असा याचा व्यक्तिमत्व विकासामध्ये खूप मोठा फायदा झाला आहे. आणि गुरुजींची जी अध्यापनाची पद्धत आहे ती तर खरोखर खूप सुंदर आणि अनोखी आहे की कसं एखादा जण नुकतंच उपनयन संस्कार झालेल्या 10 वर्षाच्या मुलापासून ते ज्यांची आपण आता म्हणतो की जिभेला शब्द वळवत नाही असे वय झाल्यानुसार होत नाही, त्यांच्याकडनंही सर्व शब्द वदवून घेणं, त्यांना सर्वांना कळेपर्यंत शिकवणं हे फक्त गुरुजीच करू शकतात. ती फक्त गुरुजींकडेच ती कला आहे असं सांगू इच्छितो मी. आणि गुरुजींनी हे जे आपल्या अशा महान सनातन हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसाराची जे कार्य हाती घेतलं आहे त्याला आपल्या सर्वांचा इथून गेल्यानंतर, इथून या गेटच्या बाहेर पडल्यानंतर सुद्धा आपण ते कार्य करत राहायचं आहे. मराठीमध्ये एक म्हण आहे, आपण आता सगळेजण खूप जोशमध्ये आहोत म्हणून सगळेच म्हणतो आपण, पण मराठीत एक म्हण आहे, बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात. तर तसं होऊ नये आपल्या सर्वांच्या बाबतीत अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि आपण ही जी आपल्यामधली आता आग आहे ती नेहमी जागृत ठेवायची आहे. इथून गेल्यानंतर सुद्धा आपल्याला ते काम करतच राहायचं आहे.
एवढं सांगून आणि ह्या शिबिराला आल्यामुळे माझा एवढा फायदा झाला व्यक्तिमत्वामध्ये, माझ्या धर्माच्या ज्ञानामध्ये खूप खूप वृद्धिंगत झालो आहे मी. धर्माच्या ज्ञानामध्ये खूप वृद्धी झाली आहे माझ्या. त्यासाठी अमोल जोशी गुरुजींना खरंच शतशः नमन तुम्हाला गुरुजी. आणि मला या शिबिरामध्ये पाठवायचा निर्णय ज्यांनी माझ्या आई वडिलांनी घेतला, मला माहीत नसून सुद्धा त्यांना सुद्धा खूप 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 धन्यवाद. आता एक गोष्ट सांगायची राहिली, ह्या शिबिराला मला माझ्या वडिलांनी ह्या अटीवर पाठवलं होतं की तू तिकडून आल्यावर मला सगळ्या गोष्टी घरी शिकवणार आहेस. ह्या अटीवर आलोय, त्यामुळे मी पहिल्या दिवशीपासून सगळे नोट्स काढले आहेत. तर आता घरी जाऊन माझ्या वडिलांना पण ही गोष्ट शिकवायची आहे. आणि असंच गुरुजींनी हे काम केलं, सुरू केलं आहे, त्यांच्यासोबत आपण त्यांना मदत करत राहू आणि हे काम सुरू राहू. धन्यवाद. जय श्रीराम.